रसिक हो नमस्कार. 2024 हे वर्ष आता संपतंय आणि आपल्याला स्वागत करायचंय 2025 या नवीन वर्षाचं. 2024 या संपूर्ण वर्षात उमा विश्व या आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपण अनेक भाग पाहिले. प्रत्येक भागाला आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब सुद्धा केलं, कॉमेंट सुद्धा केल्या. तसाच हा भाग सुद्धा आपल्याला निश्चितपणे आवडेल याची मला खात्री आहे. सुप्रसिद्ध कवयित्री शांता शेळके यांचं नाव प्रत्येक काव्य रसिकाला माहिती असतंच. अगदी बालकवितांच्या पासून थेट लावणीपर्यंत किंवा कोळीगीतापर्यंत सगळ्या पद्धतीच्या कविता लिहिणाऱ्या शांता शेळके यांनी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी एक कविता लिहिली आणि माझं भाग्य हे आहे की ही कविता त्यांच्या अक्षरात माझ्याकडे संकलित केलेली आहे. रसिको, ती कविता या नवीन वर्षाचं स्वागत करताना मी आपल्यासमोर वाचून दाखवतोय. पाठ नाही झालेली, वाचून दाखवतोय. पहा, आपल्याला नक्की आवडेल. नवीन वर्षा तुझ्या स्वागता. कुठले पुस्तक, कुठला लेखक, कुठले पुस्तक, कुठला लेखक, लिपी कोणती कसले भाकीत, लिपी कोणती कसले भाकीत. एक हात अदृश्य उलटतो, एक हात अदृश्य उलटतो, पाना मागून पाने अविरत, पाना मागून पाने अविरत. गतसालाचे स्मरण जागता, गतसालाचे स्मरण जागता, दाटून येते मनामध्ये भय. गतसालाचे स्मरण जागता, दाटून येते मनामध्ये भय. पान हे नवे यात तरी का असेल काही प्रसन्न आशय. पान नवे हे यात तरी का असेल काही प्रसन्न आशय. अखंड गरजे समोर सागर, अखंड गरजे समोर सागर, कणा कणाने खचते वाळू. अखंड गरजे समोर सागर, कणा कणाने खचते वाळू. तरी लाटही नवीन उठता, तरी लाटही नवीन उठता, सजे किनारा तिज कुरवाळू.
तरी लाटही नवीन उठता, सजे किनारा तिज कुरवाळू, स्वतः स्वतःला देत दिलासा, स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता, स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता, उभी इथे मी पसरून बाहू, उभी इथे मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता, नवीन वर्षा तुझ्या स्वागता, नवीन वर्षा तुझ्या स्वागता. 2025 हे वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं जावं. आणि आजचा हा भाग आपल्याला लाईक करायचा आहे, शेअर, आणि पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि कॉमेंट करायला विसरू नका बरं, कारण तुम्ही केलेली कॉमेंट नवीन वर्षामध्ये नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आम्हाला अत्यंत दिलासा देणारी आहे. धन्यवाद.